शहादा तालुक्यातील असलोद येथे शिवाजी महाराज चौकात एका किराणा दुकानातून 1,52,900 रुपये किमतीचा विमल पान मसाला नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असे की, शहादा तालुक्यातील असलोद गावात शिवाजी महाराज चौकातील एका किराणा दुकानात अवैध विमल पान मसाला आढळला असून आरोपी गोपालसिंग मानसिंग राजपुरोहित, राहणार असलोद, मूळ राहणार बाडमेर, राजस्थान, त्याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामागील मास्टर माइंड प्रमुख सूत्रधाराला तात्काळ जेरबंद करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुख्य सूत्रधार मोकाट फिरत असून कार्यवाही अपेक्षित मानली जात आहे. यामागील मुख्य तस्कराला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाआड करावे अशी मागणी शहाद्यात जोर धरू लागली आहे. ही कार्यवाही नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस तसेच नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई विजय धिवरे, पुरुषोत्तम सोनार, विकास कापुरे यांनी कार्यवाही केली.